श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी परिधान करून पूजा करावी? संक्रांतीला काळ्या रंगाची साडी किंवा कपडे का परिधान केले जातात तुम्हाला माहिती आहेत का? नवीन वर्षाच्या आगमनानंतर आपल्याला वेड लागते ते जानेवारी महिन्यातील काही सणांचे. यासोबतच काही कार्यक्रम, पार्टी किंवा नातेवाईकांच्यातील एखाद्याचे लग्न असेही काही प्रसंग येत असतात. त्यामुळे अशा कार्यक्रमांसाठी कोणती स्टाईल, लुक करायचे आहेत लक्षात येत नाही. बऱ्याचदा याची काही आयडिया नसल्याने आयत्या वेळी कोणता लुक करायचा, कोणते आउटफिट्स परिधान करायचे हे लक्षात येत नाही. सध्या संक्रांत सण काही दिवसावर आला आहे, त्यामुळे महिला आता खरेदीच्या तयारीत असणार आहेत. मार्केटही संक्रांत सणामुळे फुलले आहे. आज आपण बघणार आहोत नंबर एक, संक्रांतीचे वैशिष्ट्ये. नंबर दोन, संक्रांत सणांची परंपरा. नंबर तीन, संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे का परिधान करतात. नंबर चार, काळे वस्त्र अशुभ मानले जातात तरीही. नंबर पाच, नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी विशेष महत्त्वाचा सण आहे. कारण ही सर्व माहिती आपण या स्वामी संदेशामध्ये बघणार आहोत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर एक, संक्रांतीची वैशिष्ट्ये. जानेवारी महिन्यातील एक महत्त्वाचा सण म्हणजे संक्रांत होय. या पारंपरिक सणाला आपल्याकडे विशेष महत्त्वही आहे. तीन दिवसांच्या या सणात आपण तीन दिवस वेगवेगळे पदार्थ करतो. पहिला दिवस भोगीचा असतो. या दिवशी गाजर, कांदापात, बाजरीची भाकरी, राळ्याचा तांदळाचा भात, दही असा आरोग्यपूर्ण आहार आपण घेतो. संक्रांती दिवशी आपण आपल्या प्रियजनांना, नातेवाईकांना, मित्रमंडळांना तिळगुळ देत तोंड गोड करतो आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा संदेश देतो. या दिवशी काही ठिकाणी पुरणपोळीचा बेत असतो, तर तिसऱ्या दिवशी किंक्रात असते. या दिवशी महाराष्ट्रातील बऱ्याच घरांमध्ये किंवा प्रदेशात मांसाहार जेवणाचा बेत असतो. नंबर दोन, संक्रांत सणाची परंपरा.
कोणताही सण म्हटला की महिला वर्ग कामात व्यस्त असतात. सण म्हटलं की घरामध्ये कामाचा अधिक व्याप असतो, त्यामुळे महिला स्वतःकडे दुर्लक्ष करतात. दरम्यान या सणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे काळ्या रंगाचे कपडे परिधान करणे. होय, मराठी सणांची एक पारंपरिक परंपरा किंवा प्रथा म्हणून संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. महिला खास संक्रांतीसाठी काळ्या रंगाची साडी विकत घेतात. मुली, मुलं, पुरुष काळ्या रंगाचे कपडे वापरतात. तुम्हाला माहिती आहे का या सणाला काळ्या रंगाचे कपडे का परिधान करायचे असतात? आज आपण याच प्रश्नाचे उत्तर पाहणार आहोत. नंबर तीन, संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे का परिधान करतात? उत्तर भारतात मकर संक्रांतीचा हा सण चौदा जानेवारीला मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मकर संक्रांतीला बहुतांश ठिकाणी काळे कपडे किंवा वस्त्र परिधान करतात. यामागे काही विशेष गोष्टीही आहेत. दरम्यान असं म्हटलं जातं की सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळे कपडे परिधान केले होते. पुरातन कथेत याचा उल्लेख आहे. तेव्हापासून संक्रांती दिवशी काळ्या ठिपक्यांची साडी नेसण्याची प्रथा रूढ झाली आहे. या साडीला काळी चंद्रकळा असेही म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. पौष महिन्यात सूर्य उत्तर नारायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी केली जाते. नंबर चार, काळे वस्त्र अशुभ मानले जातात तरीही भारतीय संस्कृती ऋतूनुसार येणारा सण उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्याची परंपरा आहे. असे असले तरी काळा रंग मात्र आपल्याकडे अशुभ मानला जातो. परंतु मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे जो साजरा करताना काळे कपडे परिधान केले जातात. बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवण्यासाठी काळ्या रंगाची कपडे वापरली जातात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. तसे पाहायला गेले तर काळ्या रंगातील कोणतेही आउटफिट्स हे खासच दिसत असतात. मग ते कुर्ते असो किंवा साडी असो. हा एक रिच कलर म्हणूनही वापरला जातो. त्यामुळे या सणाच्या निमित्ताने बाजारामध्ये महिलांसाठी काळ्या साड्या आणि पुरुषांकरिता काळे कुर्ते विक्रीसाठी येतात. नंबर पाच, नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी विशेष महत्त्वाचा सण, कारण नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी भेट दिली जाते. यामागे एक वैज्ञानिक कारण आहे असे सांगितले जाते. पांढरा रंग किंवा हलके रंग उष्णता परावर्तित करत असतात, अर्थात उष्णता शोषून घेत नाहीत. याउलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांतीचा सण हिवाळ्यात येत असल्याने काळ्या रंगाची वस्त्रे शरीराला ऊब देण्यासाठी फायदेशीर ठरतात. लग्नानंतर किंवा अपत्य झाल्यावर पहिली संक्रांत म्हणून हलव्याचे दागिने परिधान करत हा सण थाटात साजरा केला जातो. काळ्या रंगावर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने छान उठून दिसतात, म्हणून काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.